वारस निलंगेकर सर.
त्यातला योगायोग sambhaji patil कमी निर्णय येईल पण sambhaji patil निवडून येणार.
संभाजी भैया शिवाय हालत नाही सीट.
निलंगेकरपेक्षा साळुंके बरा वाटतो.
तुमचं काय म्हणणं आहे? काय मत तिकडं आहे?
sambhaji patil.
sambhaji patil येणार. विमान ते आता अभय दादा येणार.
रस्त्याचे कौल आहे. आमचं वाऱ्यात काय आता काँग्रेसचं नाव लागतं.
काँग्रेस.
काँग्रेस.
अभय दादा. कोण येणार यंदा? अभय दादा. अभय दादा. हा, संभाजीराव येणार.
संभाजी भैयाच येणार.
नमस्कार मंडळी, आम्ही सध्या आहोत लातूर जिल्हा, मराठवाडा, किंबहुना महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू असलेल्या Nilanga vidhansabha मतदारसंघामध्ये. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आत्ता उभे आहोत. तुम्हाला मागं महाराजांचा पुतळा दिसत असेल. आणि आज निलंगामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, नेमका निलंगेकर काय म्हणतोय आत्ताच्या विधानसभेबाबतीत, हे आपण जाऊन प्रत्येकाला आता विचारणार आहोत. काय यंदाचं गणित?
यंदाचं गणित संभाजीराव पाटील
फिक्स आहे का हो?
अभयदादा ते आहेत ते, पण अजून त्यांचं नाव एवढं लौकिक नाही.
बरं.
साहेबांना कामं केलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी याची
काय काय कामं जरा सांगा बरं साहेबांची.
खूप केलेत निलंग्यामध्ये. पाण्याची टाकी आहे, पुन्हा नंतर अटल वाक आहे.
बरं.
मग खूप कामं केले, तहसील आहे.
बरं.
चांगल्या रस्त्याची कामं झाले.
बरं.
खूप चांगले कामं केलेले, त्याच्यामुळे निवडून येत लोक.
घासून होणार का?
घासून होणार.
घासून होणार. पण मग ही कोण आता, साळुंके का निलंगेकर, दोघापैकी?
निलंगेकरपेक्षा साळुंके बरा वाटतो.
साळुंके. काय आता यावेळी काय म्हणतंय वारं?
वारस निलंगेकर सर.
निलंगेकर सर.
निलंगेकर.
किती वेळा आता मग सलग?
सलग चौथ्यांदा आता.
सलग चौथ्यांदा. किती झाली लीड मग यावेळी?
त्यावेळेस कमीत कमी 50च्या पुढे जाते.
50च्या पुढे.
50 पुढे.
मग आता गाडी गेली मागाशी, मी त्यांना बी तीच म्हणत होतो, अभय दादा अभय दादा, त्यांचं काय नाही काय वारं मग आता?
निलंगेकर साहेब चारित्र्यवान आहे साहेब.
बर.
ते कसं निलंगेकर साहेबांना तालुका बांधलेला आहे, त्यांचा चारित्र्यवान तालुका आहे. आमदार साहेब चारित्र्यवान आहेत. बाकीच्या माणसाचं रेकॉर्ड चांगलं नाही.
होय का? फिक्स आहे म्हणजे यावेळी?
फिक्स आहे. Sambhaji Patil Nilangekar fix.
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 तर म्हणजे संभाजी भैया जिंकत.
जिंकल. कितचा लीड असेल? कितचा लीड आहे मग?
कितचं म्हणजे 15-16 हजार लीड नाही येईल.
परिस्थिती काय, इथं अभयदादाजी सोळंके जे थांबलेले आहेत, त्यांनी कधी आपल्या तालुक्यात फिरले नाहीत, आले नाहीत जास्त. त्याच्यामुळं आमच्या गल्लीमध्ये कोणी येत नाही ना, शहरामध्ये येत नाही. फक्त इकडल्या इकडे येतात, तिकडल्या तिकडे जातात. अभयदादाला कोणी ओळखतच नाही. त्यातला योगायोग sambhaji patil कमी निर्णय येईल पण sambhaji patil निवडून येणार.
अभय दादा कुठले?
निलंगा तालुक्यातच आहे ते पण.
बर.
त्याच्यामध्ये त्यांचा कुणा संपर्कच नाही.
बर.
त्याच्यामुळं हमेशा sambhaji patil ह्या वेळेस संभाजी पाटलाचीच लीड आहे.
फिक्स आहे.
कमी मताने येतील पण sambhaji patil येतील.
पाटील तेच राहणार, त्यांच्या घरामध्ये पाटली कुठली बी जाऊ शकत नाही.
संभाजी भैया येणार.
पोलीस पाटली कुठलं बी जाऊ देऊ शकत नाही. इकडे नाही तिकडे पोलीस पाटील त्यांनीच
संभाजी भैया शिवाय हालत नाही सीट.
नाही हल नाही.
संभाजी भैयाच येणार.
काय काय कामं केलेले संभाजीभाईंनी?
भरपूर कामं केले निलंग्यात. काय मंगल कार्य, परत रस्ते, दुनियाचे भरपूर त्यांनी कामं केलेले.
तुझं काय म्हणणं आहे? काय मत तिकडं आहे?
sambhaji patil.
sambhaji patil. काय यंदा वार?
आमचं वारं काय आता काँग्रेसचं नाव लागतं.
काँग्रेस.
काँग्रेस.
अभय दादा.
अगोदर.
होय.
होय.
कितचा लीड आहे अभय दादाला?
पण 30-40 लोक.
30-40 येणार का हो अभय दादा का?
काय सगळं इकडं तिकडं काय कामं नाही, रोडचे हे नाही, गल्ली बोळात बघा लाईट नाही.
बर.
गल्ली बोळात कामं नाही.
बर बर. तुम्हाला काय वाटतं, निलंगा का? कोण येणार यंदा? अभय दादा. तुम्ही कुठले?
sambhaji patil.
sambhaji patil येणार. ही म्हणते आता अभय दादा येणार.
जस त्याचे कौल आहे.
सांगा.
अभय दादा.
हा?
अभय दादा.
अभय दादा का?
विकास स्तोत्र चांगला आहे.
होय का? विकास करायला म्हणतात की अभय दादा.
करतात ना, तर संभाजी भैया गावचा आहे, प्रॉपर आहे.
प्रॉपर आहेत. मग अभय दादा कुठले आहेत?
अभय लातूर जिल्ह्याचे, निलंगेचे रहिवासी.
काय वाटतं रे?
संभाजीराव.
हा, संभाजीराव येणार यंदा म्हणलं.
संभाजीराव.
संभाजी भैया.
संभाजी भैया फिक्स. कोण हो?